जय शिवराय सर्वांना. हे पहा, सर्वांसाठी महापूर आलेला आहे. शेतकऱ्यांची अवस्था. हे पहा महापूर. महापूर. लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, सर्व शेतकऱ्यांची कसे नापिकी झालेली आहे. हाय, हॅलो. हे पहा, शेतीमध्ये महापूर आलेला आहे. महापूर आला आहे शेतामध्ये. शेतकरी कसा वर येणार? लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हे पहा, शेतीमध्ये महापूर आलेला. सर्व पिकांना पाण्याने वेठीस धरलेला आहे.
महापूर आलेला आहे जामगाव शिवणी इथे. शेतकऱ्याचे भरपूर नुकसान केले, हजारो एकर शेती पाण्याखाली आहे. हे पाहताय ते सोयाबीनचं पीक आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे पहा, शेतकऱ्याच्या पिकामध्ये असं पाणी असताना शेतकरी काय करू शकतो? लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे पहा, महापूर आलाय. शेतकऱ्याच्या पिकाची किती नुकसान केले आहे. या मेघराजाने शेतकऱ्याला हवालदिल केलं आहे. सर्व पाणीच पाणी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे पहा, निसर्गाने शेतकऱ्याची कशी अवस्था केलेली आहे. शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करेन? हे पहा, सर्वत्र पाऊस पाणीच पाणी केलंय. काय बोलू शकता? हे पहा, सर्व पिकावरती पाणीच आहे. कसं काय करावे शेतकऱ्याने? लाईव्हमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर.
लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. स्क्रीनवरती डबल टच करा. लाईव्ह कुठून पाहता ते कमेंट करून सांगा. हे पहा, शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात पिकाची नुकसान झालेली आहे. महापूर आलेला आहे. पहा कसा महापूर आलेला आहे. शेतकऱ्याचे हजारो एकर शेती पाण्याखाली दबली आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. हे पहा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. हजारो एकर आज पाण्याखाली दबलेली आहे. हे पहा, जिथपर्यंत दिसन तिथपर्यंत पाणीच पाणी झालेलं आहे. शेतकरी तरी काय करू शकतो? अशा महापूर आल्याच्या नंतर शेतीमध्ये आत्महत्या करण्याऐवजी दुसरं काय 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 करू शकतो? इतकी प्रचंड प्रमाणे नुकसान झाल्यावर सहन कसा करू शकतो शेतकरी? हे सरकार शेतकऱ्यांना नुकसान झालेली भरपाई करून द्यावी ही विनंती प्रशासनाला. प्रचंड प्रकारे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे महापूर घेऊन. लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, सर्वत्र पाऊस पाणीच पाणी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे. जिकडे पाणी तिकडे महापूर. सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पहा सर्व शेतकऱ्यांचं. हे पहा पिकाचे नुकसान, हजारो एकरात शेती पाण्याखाली दबलेली आहे. हे पहा, जिकडे पाहता तिकडे सर्वत्र पाणीच पाणी आहे. इथून कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटरचा अंदाजे नदीपात्र आहे. नदीपात्र सोडून पाण्याने इथपर्यंत झेप घेतलेली आहे. शेतकऱ्यांचे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की पंचनामे करून ताबडतोब शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून द्यावे आणि नुकसान भरपाई करावी ही प्रशासनाला विनंती आहे.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती डबल टच करा, स्क्रीनवरती डबल टच करा, स्क्रीन पर डबल टच करें, स्क्रीन पर डबल टच करें. लाइव को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें. लाइव पर न्यू हो तो चैनल को सबस्क्राइब करें. हे पहा, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे महापुरामुळे. शेतकरी काय करू शकतो अशा नुकसानीला? जिथपर्यंत पाहता तिथपर्यंत पाऊस पाणीच पाणी झालेलं आहे. हे पहा, शेतकऱ्याच्या अशा पिकामध्ये पाणी शिरले याच्यानंतर शेतकरी तरी काय करू शकतो? महापूर, मोठ्या प्रमाणात महापूर झालेला आहे. हे पहा, सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा आपण कुठून लाईव्ह पाहत आहे. लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. स्क्रीनवरती डबल टच करा. ही लाईव्ह आपल्या नांदेड जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून आहे. हे पहा, इतका मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर शेतकरी काय करेल? आत्महत्या नाही ते. जनावरांचे महापुराने खूप नुकसान झालेले आहे. महापुरामध्ये जनावरं सुद्धा वाहून गेले आहेत नदीपात्रात. नदीकाठी शेतकऱ्याचे काही आखाडे होते, त्या आखाड्यावरील जनावरही वाहून गेलेले आहेत नदीपात्रामध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे आहे महापूर. महापुरामध्ये खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेतकऱ्याच्या मुलाला सपोर्ट करा. कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून आपण पाहताय. हे पहा, शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये असे पिकामध्ये पाणी शिरलंय. प्रशासन इकडे दखल घेत नाही, नुकसान भरपाई करून देत नाही. हे पहा किती पाऊस आलेला आहे, पाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे सर्व शेतकऱ्यांची. लाईव्ह में न्यू हो तो लाइव को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करें. कमेंट करके बताओ आप कहाँ से लाइव देख रहे हो. देखो कितना बड़ा महापूर आया है और खेती का कितना नुकसान कर दिया है. लाइव को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें. चैनल पर नहीं हो तो चैनल को सब्सक्राइब करें. देखो महापूर आया है. महापूर में कितनी हजारों एकड़ खेती डूब गई है पानी में.